नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
बारामती झटका न्यूज चॅनलने बारामती झटका कट्टा हे सर्वसामान्यांसाठी हक्काचे व्यासपीठ सुरू केलं आहे. आज या कट्ट्यावर सध्या जोरदार चर्चा सुरू असलेल्या विषयाची पोलखोल करण्यात आली आहे. खरे दिव्यांग बांधव लाभापासून वंचित आहेत आणि बोगस प्रमाणपत्रे मिळून दिव्यांग झालेले धनदांडगे दिव्यांगांच्या लाभाचा फायदा घेत आहेत. शासकीय नोकऱ्या, शासनाच्या विविध योजनांचा गैरफायदा घेऊन शासनाला लुबाडत आहेत. सामाजिक कार्यकर्ते, माडग्याळ मेंढी खरेदी विक्री व शेळी पालनचे चेअरमन अरुणराव काळे आणि त्यांचे सहकारी चांदापुरीचे अंकुश पांढरे यांनी माळशिरस पोलीस स्टेशन येथे तक्रार केली आहे. तर या दोघांनी नेमकी काय तक्रार केली आहे, त्यात कोणते मुद्दे उपस्थित करण्यात आले आहेत, त्याचा पाठपुरावा कोणाकडे आहे, या सर्व गोष्टींचा उलगडा आज या बारामती झटका कट्ट्यावर होणार आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्ते. बारामती झटका यूट्यूब चॅनलने एक हक्काचं व्यासपीठ असावं म्हणून बारामती झटका कट्टा सुरू केलेला आहे. आज या बारामती झटका कट्टावर एक महाराष्ट्रामध्ये एक खळबळ माजवणाऱ्या असा या ठिकाणी हा विषय आहे. खऱ्या अर्थानं जे समाजामध्ये जे दिव्यांग आहेत ओरिजिनल, त्यांची जागा हे धनदाकट दिव्यांगांनी घेतले, बोगस प्रमाणपत्र घेऊन शासकीय नोकरी असेल, विविध योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा याच्यासाठी म्हणून सामाजिक कार्यकर्ते असणारे आणि माडग्याळ मेंढी खरेदी विक्रीचे व शेळी पालनचे जे चेअरमन आहेत अरुणराव काळे आणि त्यांचे सहकारी जे आहेत हे चांदापूरचे अंकुश पांढरे, या दोघांनी माळशिरस पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे. आणि त्या तक्रारीच्या प्रती जे आहेत हे महाराष्ट्रातले जे महासंचालक असतील, पोलीस उपायुक्त असतील, आयुक्त असतील, पोलीस प्रशासनामध्ये असेल किंवा ज्यांच्याकडे जिल्हाधिकारी असतील, विभागीय प्रांत असतील, तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तर आपण प्रत्यक्षच आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी त्यांनी तक्रार केलेली आहे, ही तक्रार कशा पद्धतीने केली आहे, त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि त्यांचा पुढं पोलीस प्रशासनाने नेमका आता कोणत्या स्टेजला प्रकरण आलेलं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटका कट्ट्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते सर, आभारी आहे.
तुम्ही जे ही जी तक्रार केलेली आहे ती नेमकी कशाच्या स्वरूपात आहे?
एक आता प्रकर्षानं समाजामध्ये फार मोठी एक असंतोषाची लाट निर्माण झालेली आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये दिव्यांगासाठी ज्या शासनानं सवलती दिलेल्या आहेत की प्रवासापासून ते नोकरीपासून ते निरनिराळ्या MPSCच्या पोस्टपर्यंत त्यांना 5% आरक्षण दिलेलं आहे आणि या आरक्षणामध्ये कुठलेही निकष नाही. तर या संदिग्ध निकषाच्या आधारावर अनेक संधी साधू की जे खरोखर दिव्यांग नाहीत पण अशा दिव्यांगांनी त्यांच्या त्या शासनाच्या योजनेचा गैरफायदा घेऊन उपजिल्हाधिकारीपासून ते निरनिराळ्या पदावर त्यांनी त्यांच्या नियुक्त्या करून घेतलेल्या आहेत. नियुक्त्या म्हणजे त्या परीक्षा त्यांनी दिव्यांग म्हणा किंवा OBC म्हणा या दाखल्याचा आधार घेऊन त्याच्यामध्ये जे आरक्षण आहे, OBCमध्ये 27% आरक्षण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक भागातील आपल्या भागातील काही बोगस दिव्यांग दाखवून किंवा बोगस OBC लाभार्थी दाखवून नोकरी त्यांनी पटकवली आहेत. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये दिव्यांगाची फार मोठी चळवळ झालेली आहे. शासनानं सुद्धा, केंद्र शासनानं सुद्धा 2016 पासून याचे कायदे केले आहेत आणि त्या कायद्याच्या माध्यमातून निरनिराळ्या ठिकाणी त्यांना आरक्षण दिलेलं आहे. परंतु खरोखर जे दिव्यांग आहेत की ज्याचे पायानं आहेत किंवा आंधळेनं आहेत, पांगळे आहेत, की यांना सुद्धा कुठलाही आधार नाही जगण्याचा आणि त्यांना आधारासाठी ज्या शासनाने सवलती केलेल्या आहेत ह्या आधाराच्या गैरफायदा घेऊन या अनेक लोकांनी यामध्ये शिरकाव केलेला आहे. त्याच्याकडे आम्ही त्याचा थोडासा पाठपुरावा असा झाला आमचा पाठपुरावा की आमच्या काही भागामध्ये, आमच्या काही तालुक्यामध्ये असे काही प्रकार दिसले की दिव्यांगांनी सांगितले की अहो तो दिव्यांग नाही तरी त्याला अशी नोकरी मिळाली, मी आंधळा आहे पांगळा आहे तरी सुद्धा मला नाही. आता आमच्याकडं 100% अंध असलेल्या लोकांनी सुद्धा दिव्यांगाचं सर्टिफिकेट घेतलेलं आहे. तो अंध नाहीच पण त्याचं सर्टिफिकेट 100% आहे, त्याच्या मोटरसायकलचं लायसन्स आमच्याकडे पुरावे आहेत. हे सगळे पुरावे आम्ही ज्या त्या यंत्रणेकडे आम्ही दाखल केलेले आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून ते आमच्या तालुक्याच्या पोलीस स्टेशनपर्यंत सुद्धा आम्ही याचे पुरावे दिलेले आहेत, अर्ज दिलेले आहेत. आणि यांनी धनदांडगे जे खरोखर त्यांची परिस्थिती सुरुवातीला अक्षरशः मजुरीची होती ते आज करोडपती झालेले आहेत, धनदांडगे झाले आहेत. आणि या भागामध्ये की हजारो दिव्यांग सर्टिफिकेट आणलेले आहेत आणि त्या हजारो सर्टिफिकेटचा मोठा बाजार झालेला आहे. आणि त्याचं तालुक्यामध्ये पिलीव आणि तरंगफळ हे सेंटर आहे आणि त्या सेंटरचा आम्ही काय उल्लेख करणार नाही, परंतु हे सगळ्याला माहीत आहे की सर्टिफिकेट कुठे निघतात, कशी निघतात. आज आमच्याकडे बोगस त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे हे पत्र की आमच्या सह्या नाही, आमचे शिक्के नाही, हे बोगस सर्टिफिकेट आहे. परंतु आता याचा न्याय कुठं मागायचा? आम्ही काय वैयक्तिक कोणाच्या वर आरोप करायला आम्ही बसलेलो नाही. आमचं एकच तळमळ आहे की खरोखर दिव्यांग आहेत त्या न्याय मिळाला पाहिजे. जे गरीब आहेत त्यांची गरिबी दूर झाली पाहिजे. पण जे गरीब नसताना जे श्रीमंत आहेत त्यांनी त्याचा फायदा घेतला आणि नुसता फायदा नाही घेतला तर त्या जागा घेतल्या त्यांच्या, आणि ज्या लोकांनी अर्ज केलेले होते त्यांच्या जागा गेल्या ना.
ह्याच्या नोकऱ्या गेल्या. आज तुम्हाला सांगतो 1/4 तिकिटाचं आज STचा पास आहे, त्याचा तो दिव्यांग नाही, पण सर्टिफिकेट गेल्यानंतर त्या कंडक्टरला काहीच बोलता येत नाही. अशाचा ओहापोह करण्यासाठी की ज्यांनी कायदा तोडलाय, ज्यांनी कायद्याचा गैरफायदा घेतलाय, त्याचं ठिकाण आहे पोलीस. तर आम्ही त्या पोलिसांना कागदपत्र दिलेले आहेत. पहिला अर्ज मी आणि अंकुश पांढरे यांनी 21/3/24ला राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून ते आमच्या तालुक्याच्या पोलीस स्टेशनपर्यंत अर्ज केलेले आहेत. वेळोवेळी त्यांना भेटलेले आहेत, त्यांना पत्र दिलेत, त्यांना पुरावे दिलेत आणि त्यांना म्हणलं यांचा पाठपुरावा करा, शोध घ्या आणि खरं कोण आहे बघा. आम्ही म्हणत नाही की जे जाणीवपूर्वक एखाद्यावर तुम्ही अन्याय करा, पण हे दिलेलं तुम्ही तपासा तरी, ते यंत्रणेकडे तपासा. अहो, आमच्या गावातल्या हायस्कूलमध्ये अनेक लोकांनी जाती बदलल्या, आमच्या प्रायमरी शाळेमध्ये अनेक लोकांनी जाती बदलल्या, शेकडो लोकांनी बोगस जातीचे OBC certificate घेतले, शेकडो लोकांनी नोकऱ्या घेतल्या. हे उघड आहे. म्हणजे आम्ही काय म्हणत नाही की मुंबईचा एखादा माणूस आहे त्याची चौकशी करा. हे गावात या 1000-1,500ची लोकसंख्या असते, त्याच्यामध्ये लगेच कळतो आंधळा पांगळा कोण आहे. आणि हे जर असं चालत गेलं तर खऱ्या दिव्यांगावर अन्याय होईल.
आता तुमच्याकडे ही तळमळ आहे तुमची दिव्यांगावर होऊ नये असे काय ठोस पुरावे आहेत का की बाबा त्यांनी बोगस सर्टिफिकेट आहेत किंवा बोगस दाखले जे आहेत, असं काय तुमच्याकडे कुणी शल्यचिकित्सावाल्यांनी काय रिपोर्ट वगैरे दिलेत का?
आमच्याकडं लेखी पुराव्याशिवाय आम्ही तुमच्या मीडियापुढं आलेलो नाही की आम्हाला कोणावरही अन्याय करायचा नाही किंवा कोणावरही आमचा आकस नाही की जेणेकरून एखाद्याला त्रास व्हावा किंवा त्याच्यावर कायद्याचा गुन्ह्याचा बडगा येऊन त्याची नोकरी जावी. आमच्याकडे असे शेकडो अर्ज आहेत आणि जिल्ह्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की हे बोगस दाखले आहेत, याच्यावर आमच्या सह्या नाहीत, हे याच्यावर शिक्के बोगस आहेत, तेव्हा ह्या बोगसचा तुम्ही मागितलं म्हणून आम्ही दिलेलं आहे. आम्ही मागितलं म्हणून दिलं ते की बाबा हे जे आहे हे खरोखर आंधळा बांगला नाही, ह्याला दिलं कसं सर्टिफिकेट? आम्ही त्यांच्यावर आक्षेप घेतला. ते म्हणले हे आमची सही नाही, आमचं पत्र नाही, आमचा शिक्का नाही, हे बोगस आहे. आता हे जायचं कोणाकडे आम्ही, हा विषय.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला जे माळशिरस पोलीस स्टेशनला जे तक्रार दाखल केलेली आहे त्याच्यावर पुढं काय नेमकं अजून?
बघा, आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला आणि पोलीस स्टेशनने आम्हाला पत्र दिलं की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे घेऊन आमच्यासमोर तुम्ही या. आम्ही सगळे पुरावे घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की ज्याच्यावर आम्ही आरोप केलेत की त्याला पुरावे घेऊन या आणि समोर समोर बसू आणि दाखवा, आम्ही खरोखर एखाद्या अन्याय केला असेल तर आमची तक्रार मागा.
परंतु आज 5 महिने झाले, पोलीस स्टेशनचे बी आम्हाला साधं पत्र नाही किंवा कोणाची तक्रार तुम्ही बोगस केली किंवा तुम्ही कोणाबद्दल तर मुद्दा म्हणून तक्रार केली म्हणून तसं आम्हाला काही उत्तर नाही. कारण की आम्ही सुद्धा असं कोणावर वैयक्तिक राग, द्वेष किंवा मत्सर धरून आम्ही तक्रार करणारी माणसं नाही. आम्ही एक चांगलं काम करणारे आहे आणि आम्हाला एक वाटतं की आम्ही एक डिवोटेड आहे, आमच्यात तो डिवोटेड स्वभाव आहे. आम्ही काय बाहेरगावचे नाही किंवा बाहेरच्या तालुक्यातले नाही किंवा बाहेरच्या जिल्ह्यातला नाही. आज माझं वय 71 आहे. मी माझ्या गावातल्या आजूबाजूच्या लोकांना मी ओळखतो ना, त्याला काय डॉक्टरच पाहिजे असं काय नाही. तुम्ही म्हणता अंध आहे, आज दिसतंय त्याला, बोलतंय ते, वाचतंय, त्याला अंध कसं म्हणायचं? तुम्ही म्हणता अंध आहे, तो मोटरसायकल चालवतोय, त्याचं लायसन आहे.
नाही, हे झालं की तुम्ही ते पुढचं अंध आहे, त्यांनी सर्टिफिकेट बोगस काढली, नेमकं तर पोलीस स्टेशन कडून तुम्हाला काय अपेक्षा आहे हे सांग.
आम्ही जे आरोप केलेले आहेत ज्यांच्यावर, आम्ही काय आज नाव घेणार नाही, ज्यांच्यावर आम्ही आरोप केले त्यांनी ताबडतोब तपास करावा आणि आम्हाला बोलवावं.
ही तुम्ही ती नावं जी आहेत हे पोलीस स्टेशनला तक्रारीमध्ये दिलेत का?
लेखी दिलेत, लेखी पोच आहे आमच्याकडे.
दिलेत.
हो
म्हणजे ते पोलिसांनी सुद्धा त्याच लोकांचा नावानिशी तुम्ही उल्लेख केलाय, त्यांचा तपास करावा असं तुमचं म्हणणं.
हो, तपास करावा आणि खरं खोटं बाहेर काढावं. आता आम्ही ज्यांच्यावर आरोप केलेले आहे, कोण डेप्युटी कलेक्टर आहे, कोण तहसीलदार आहे, कोण शिक्षक आहे, आणि त्याचे दाखले आम्ही काढलेत ना.
कुणी असेल ते?
त्याच्यात एकाच माणसाच्या दोन जाती असू शकतात का? ते दोन जातीची माणसं आमच्या समोर, जातीची माणसं आमच्या समोर आहेत. हा विषय.
म्हणजे तुमचं पोलीस स्टेशननी ज्याप्रमाणे अर्ज आहे त्या अर्जाप्रमाणे चौकशी करावी असं तुमचं
हो, आणि गुन्हेगाराला शिक्षा करावी असं म्हणणं आहे आमचं.
असं मत आहे. आपण पाहिलं की आता हे जे तक्रारदार आहेत यांनी माळशिरस पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे आणि यांनी एवढी गोपनीयता ठेवलेली आहे की ज्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली आहे त्यांची नावं सुद्धा आता त्यांनी मीडियाच्या समोर सांगितले आहेत, कारण जेणेकरून ज्यांची नावं आहेत ते पोलिसांच्या पासून दुपार लांब जातील किंवा त्यांच्या तपास यंत्रणेमध्ये अडचण येईल, अशा पद्धतीने यांनी गोपनीयता निश्चितपणे मानलेली आहे. तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया भावना आहेत त्या आम्ही समाज माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवू, संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवू आणि जे कोणी दिव्यांग सर्टिफिकेट बोगस काढले असतील धनदाकट असताना सुद्धा ते दिव्यांगावर ज्यांनी अन्याय केलाय त्यांच्यावर निश्चितपणे योग्य ती कारवाई व्हावी यासाठी तुम्ही आलात आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया भावना आहेत त्या दिल्या, त्याबद्दल तुमचं बारामती झटका यूट्यूब चॅनलच्या वतीनं बारामती झटका कट्ट्यावर सहर्ष स्वागत. धन्यवाद. राम राम.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या बारामती झटका या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार बारामती झटका साप्ताहिकाचे बारामती झटका वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच बारामती झटका यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बारामती झटका वेब पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.